दरम्यान एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. अजित पवारांची विधिमंडळ सभागृह नेतेपदी एकमतानं निवड झालेली आहे. देवगिरी बंगल्यावरील बैठकीत आमदारांच्या उपस्थितीत हा निर्णय झाल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचते. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, अजित पवारांची विधिमंडळ सभागृह नेतेपदी एकमतानं निवड झाली असं कळतंय. देवगिरी बंगल्यावर बैठक सुरू आहे आणि या बैठकीत आमदारांच्या उपस्थितीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय, अजित पवारांची विधिमंडळ सभागृह नेतेपदी एकमतानं निवड. देवगिरी बंगल्यावर जी बैठक सुरू आहे त्या बैठकीत आमदारांच्या उपस्थितीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आपण बघतोय की राज्यात आता निकाल आल्यानंतर विविध राजकीय घडामोडी घडताना बघायला मिळतात. त्यातलीच एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण बघतोय, अजित पवारांची विधिमंडळ सभागृह नेतेपदी एकमतानं निवड करण्यात आली.